दुसरा दिवस, आज रविवार आहे. तर आता उठलोय आम्ही, 8:30 वाजलेत. मामी पाणी भरते आणि आई गेली गुरांशी. भाकरी आणि सुकटीचा रस्सा झालेला आहे आणि प्रेम जातोय नदीवरती हे करायला, आंघोळ करायला. मामा कुणीकडे गेलाय मामी? मामा फाटी पाडायला गेलाय. आई गेले गुरांशी आणि बाबा बसले बाहेर. आता आपण नाश्ता वगैरे करू. वरती मामीने बोलवले सुकट भाकरी खायला आणि इथं पण सुकट भाकरी केलेली आहे. सुकट भाकरी खायची. नंतर मग मामाने मटण आणि चिकन आणले, दोन्ही आणले. चिकन म्हणजे गावठी कोंबडी मामाने हे केले नाही, कापले नाही, म्हणजे घरी जी होती ती, आणि हे केले ते आता करायचे आज. आणि नंतर मग दुपारी मुगाच्या लाडूची व्हिडिओ काढायचे. आई मुगाचा डाळीचा कन्ना आहे तो भाजायचा आहे, मी भाजून देणार चुलीवरती. आणि नंतर मग आहे ते जात्यावरती दळून मग ती लाडूची रेसिपी तुम्हाला अलग येईल. तर चला आता आपण भाकरी वगैरे खाताना भेटूया. इथे भाकरी झालेल्या आहेत, चहा आहे, 8:30 वाजले आणि इथं सुकटीचा रस्सा केला मामीनी, वांगा बटाटा आंबा घालून. दूध तापवलेलं आहे आणि इकडे पाणी तापायला ठेवलं आहे आणि इथं भाकरी झालेल्या आहेत टोपल्यात. इथं आंघोळी करायचं चाललंय, पाणी लावलंय. तेल तापतंय आणि इथे कांदा चिरलेला आहे, चिकन आहे. चिकनमध्ये आपल्याला चिकन मसाला घालायचा आहे, चिकनचा रस्सा करायचा आहे. चिकन धुवून घेतलेला आहे, 1 ते 1.5 चमचा चिकन मसाला घातलेला आहे. यामध्ये मीठ घालायचं आहे, मीठ घालायचं चवीप्रमाणे. आणि यामध्ये आपल्याला हळद, तिखट नवीन तिखट करून आणलेला मामाच्या आईने काल, तो 1 चमचा घालते आणि हा गेल्या वर्षीचा आहे तो 1 चमचा घालते. आणि यामध्ये गरम मसाला 1 चमचा. आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. तेल तापलंय, तेल घालू आपण टोपात. एक 2 ते 3 चमचे तेल घालू आपण. तेलाची बोटली इकडेच ठेवून देऊ आणि आपण हे मिक्स करून घेऊ. हे चिकन मॅरिनेशन करून ठेवले आणि यामध्ये हिरवं वाटण केलं आहे, कोथिंबीर, लसूण आणि मिरची हे केलेलं आहे. हे मिक्सरमध्ये वाटून घेतलेलं आहे आणि हे ते कांदा चिरलेला आहे. कांदा आपण फोडणीला घालू.
कांदा मऊ होऊन द्यायचा आहे. आणि इथे पाणी गरम करायला ठेवले. पाणी गरम झालेलं आहे, काढून घेते, ते खाली ठेवते, जास्त गरम नको. आता कांदा मऊ झाला की मग आपण त्याच्यामध्ये चिकन वगैरे चांगले घालून घेऊया. इथे कांदा परतपर्यंत वाट बघूया. इथे चिकन मॅरिनेशन करून ठेवलेलं आहे आणि इथं मामीने गोडा वाटण काढून दिलं आहे. ते वाटण, हिरवं वाटण केलेलं ते घालायचं याच्यामध्ये. परतून घ्यायचंय. थांबव. इथे चांगलं परतलं गेलेलं आहे. आता आपण इथे चिकन मॅरिनेशन केलेलं आहे ते घालून घेऊ. आता हे चिकनला आमचं पाणी सुटेपर्यंत आपण हे चांगलं परतून घ्यायचंय. आता याच्यावर ताट ठेवते मी झाकण आणि इथे मस्त पेटलाय. झाकण ठेवलं. 1-2 मिनटं झालेली आहेत. आता आपण हे बघा, मस्त परतलं गेलेलं आहे चिकन. हे बघा, मस्त पाणी पण सुटलेलं आहे चिकनला. आता आपण ह्याच्यामध्ये गोडं वाटण घालून घेऊया. गोडं वाटण पण घातलंय आणि मस्त परतलं गेलेलं बघू शकताय. आता आपण ह्याच्यामध्ये गरम पाणी घालून घेऊया. आता आपण गरम पाणी घालून घेऊया. बघू शकता, मस्त तरी आलेली आहे वरती. आता आपण चुलीवरती झाकण मारून शिजवून देऊया चिकनला. तरी मस्त आलेली आहे, बघू शकताय. चिकन पण शिजलंय, कालवण तयार झालेलं आहे चिकनचं. आता सुकट भाकरी वांगा बटाटा टाकून केलेले आहे. खायला बसले. इकडं बारके मामीने आमच्या टोल मच्छी आणले आणि इकडं चुलीवरची मच्छी फ्राय होते आणि इथं मच्छी मॅरिनेशन करून ठेवले मामीनी. मुगाचे लाडू बनवायचे आहे. इथं बसले आहे.
बघा, मग मी खाली बसलोय.
आहे थांब. आहे बघा, आता आईचं बघा. आई आता पदर विदर घेईल. आईने इथं कलना मुगाच्या डालीचं, मुगाची डाल केलेली, त्याचा कन्ना आहे, तर त्या कन्याचं लाडू बनवायचे. मस्त भाजलेली आहे, बघू शकताय. एक 5 ते 7 मिनिटातच.
तो कोंबडीने अंडा घातले. हा बघा, अंडा भेटला अंडा. भात आहे, कांदा लिंबू, चिकनचा रस्सा, मटनचा सुक्का केलेला आहे, पापड आणि भाकरी. या जेवायला. रविवारचा खास करून बेत मामीकडचं. लाईट गेलेली आहे आणि जेवण वगैरे झाले आणि आता हे करायचे, मुगाच्या डाळीचं वाटून घ्यायचे जात्यावर. आहे तिथं बघू शकता, इथं काळोख आहे, इकडे हे केले. आता भरडून घेतो जात्यावरती. मस्त चूल सारून झालेली आहे, बघू शकताय. मस्त एकदम अशी लाल लाल चूल दिसते. आता इथे इस्तो पेटवायचे, इस्तो पेटून मग लाडूची आपण बाकीची राहिलेली व्हिडिओ करू. चाललेलं आहे. मामी बाय. मामी चालली सोडायला. <laughs> पोरं गेलेत पुढं आणि बाबा बसलेत. गाडी भेटेपर्यंत आता टाइम लागेल, टमटम भेटेपर्यंत. आणि हे करायला आई गेले गुरांशी, गुरं चरायला. लाडू वगैरे बनवले आणि आता चाललेलो आहे. आता भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.